नवचैतन्य हास्य क्लब जुनी सांगवी 7वा वर्धापन दिन सोहळा तसेच ज्येष्ठ समाजसेवक श्री सुनील भिसे व सौ विजया कोलढाणे यांचा वाढदिवस सोहळा. हसण्यानं माणसाचं आयुष्य वाढतं, पण धकाधकीच्या जीवनात आपण हसणंच विसरून जातो. नको ते औषध, नको ते गोळ्या, हसत हसत वाजवा टाळ्या. सुंदर सुंदर ग्रंथ वाचा, हास्य क्लबमध्ये येऊन नाचा. East and west, laughing is the best. हा आहे पुण्यातील जुनी सांगवी परिसरात असणारा नवचैतन्य हास्य क्लब. येथे रोज सकाळी 1 तास हा हास्य क्लब चालतो. तसेच या हसण्याला व्यायामाचे वेगवेगळे प्रकार देखील येथे जोड केले जातात. या क्लबचे हे नवचैतन्य फक्त नावापुरतं किंवा पुण्यापुरतं मर्यादित न राहता आता साता समुद्रात पार अमेरिकेतही पोहोचलंय. याकडे केवळ एंटरटेनमेंट म्हणून बघितलं तरी याचे काही फायदे देखील आहेत. हसण्यामुळे फुफ्फुसामध्ये इंटरनल जॉगिंग होते, ज्यामुळे शरीराला ऑक्सिजनचा योग्य पुरवठा होतो. शरीरात रक्ताभिसरण उत्तम होते, हृदयाला फायदा होतो, चेहऱ्यावरती चकाकी येते, मेंदूला रक्त पुरवठा व्यवस्थित होतो व माणसाला प्रसन्न वाटतं. हसल्यामुळे शरीरातील मसल्स रिलॅक्स होतात व स्नायूंना आराम मिळतो. जोरजोरात हसल्यामुळे शरीरातील हार्मोन्स कमी होतात व ताण कमी होतो, संधिवातही दूर होते. या हसण्यामागे अनेक व्यथा आहेत, पण या सर्वांच्या मागे हसणे खूप गरजेचे आहे.
तर काल परदेश सरांनी पण सांगितलं तर एक मिनिट आपण रागवलो तर आपले 4 तासांनी इम्युनिटी कमी होते. एक मिनिट आपण राग व्यक्त केला किंवा आपल्याला क्रोध आला तर 4 तासाची इम्युनिटी कमी होते आणि एक मिनिट जर तुम्ही हसला तर 4 तासाची इम्युनिटी वाढते. त्यामुळे नेहमी हसत राहा, आनंदी राहा. साबळे सर सांगत असतात की ना खर्चा लगता है ना पैसा लगता है, थोड़ा सा मुस्कुराइए बड़ा अच्छा लगता है.
आणि मॅडम जे आम्हाला नवीन जॉईन झालेले आहेत, हास्य क्लब, योगा आणि झुंबा दोन्ही ठिकाणी जे असतात, ऍक्टिव्ह असतात एकदम. आणि त्यामुळे आम्ही या दोघांनाही आज वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आमच्या हास्य क्लब परिवारातर्फे. त्यांचं आयुष्य सुखी, समाधानी आणि निरोगी जावं एवढी सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भिसे सर आणि कलढोणे मॅडम या दोघांचाही सत्कार करण्यात यावे. मी प्रथमतः विनंती करतो श्री गुलानी सर यांना की त्या पुढे यावं आणि श्री भिसे सरांना सन्मानित करावं. गुलानी सर पुढे यायचंय आणि तुम्ही भिसे सरांना सन्मानित करायचंय. याच्यानंतर जरेकर मॅडम यांनी पण तयार राहायचंय, त्यांनी कलढोणे मॅडम यांना सन्मानित करायचंय. जरेकर मॅडम.
श्रीयुत भिसे सर यांचा गुलानी सरांच्या हस्ते वाढदिवसामध्ये सन्मान करण्यात येते. शाल आणि श्रीफळ देऊन सर्वांनी टाळ्या वाजवत आहेत. जरेकर मॅडम यांच्या हस्ते कलढोणे मॅडम यांचा सत्कार. कलढोणे मॅडम या ऍक्टिव्ह सदस्य आहेत, नेहमी खूप छानपणे व्यायाम करत असतात, ते झुंबाही करत असतात. टाळ्या वाजवा सर्वांनी. ह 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 हो, चला धन्यवाद सर्वांचे. याच्यानंतर आपल्या हास्य क्लबच्या प्रथेप्रमाणे सुरुवातीला 50 टाळ्या होतील. 50 टाळ्यानंतर आपला हास्य क्लबचा केक होईल आणि त्यानंतर हा केक कापला जातील. सुरुवातीला 50 टाळ्या वाजवायच्या आहेत. सुरुवातीला 50 टाळ्या सुरू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 30 31 32 33 34 35 36 37 38. तुम्ही दोघे उभे राहा. हात समोर करायचे आहे सगळ्यांनी. डावा हात सर्वांनी समोर करायचे आहे. उजव्या हातामध्ये तलवार घ्यायचे, तलवारीनं 3 कट घ्यायचे. 3 कट घेतल्यानंतर आपल्या शेजारच्याला केक भरवायचे. चला, हात पुढे, वरती तलवार सुरू. ए हा हा हा, ए हा हा, ए हा, ए हा, ए हा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhise sir, happy birthday to you, may God bless you. May बारे दिन आए, बार बार ये दिन गाए, तुम जियो हजारों साल, ए मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. धन्यवाद. परत एकदा ज्येष्ठ नागरिक.
दिवसाची सुरुवात हसण्यामुळे चांगली होते. खळखळून हसणे सध्या लुप्त होत चालले आहे, पण या नवचैतन्य हास्य क्लब जुनी सांगवीमध्ये या हास्य क्लबमुळे लोकांचे आयुर्मान वाढत चालले आहे. इथं या हास्य क्लबच्या माध्यमातून भावनांना मोकळी वाट करून दिली जाते. हसण्यामुळे कार्बन डायऑक्साईड बाहेर येतो व शरीरात ऑक्सिजन पोहोचतो. त्यामुळे मन शरीर प्रसन्न राहते व निरोगी राहते.
या हास्य क्लबमध्ये ज्येष्ठांचे वाढदिवस देखील साजरे केले जातात.
भिसे साहेबांचा आणि ताईंचा वाढदिवस आहे. दोन वाढदिवस हे एकत्र येणे हा खरोखर सुवर्णयोग आहेत आणि एक चांगली संधी आपल्याला या निमित्ताने मिळालेली आहे. सरांकडे जर पाहिलं तर ते आज सिनियर मेंबर आहेत, सिनियर सिटीजन आहेत, परंतु ते कार्यरत असतात आणि जो माणूस कार्यरत असतो त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचं तेज चमकत असतं आणि ते तेज आज आपण भिसे सरांच्या चेहऱ्यावर पाहत आहोत. या तेजचं रहस्य काही असेल, सतत कार्यमग्न राहणे. त्यांच्या हास्य क्लबचे ते संस्थापक सदस्य आहेत. त्याचप्रमाणे अमित गोरखे साहेबांचे ते जवळचे मित्र आहेत. त्यांचे राजकीय वजन आहे, सामाजिक क्षेत्रात त्यांचे काम चांगल्या प्रकारचे आहे. तसेच ताई देखील अतिशय ॲक्टिव्ह आणि सक्रिय आहेत. तर या दोन्हींच्या बाबतीत असं म्हणता येईल, आपल्याला असं म्हणता येईल की लाख बिजलिया गिरे, लाख बिजलिया गिरे, हजारो तूफान आए, हजारो तूफान आए, लेकिन वो फूल खिलकर ही रहेंगे कि जिनको खिलना होता है. सर म्हणतात की म्हणजे जीवन हे फार कठीण आहे, कदमों को संभलना मुश्किल है, कदमों को संभलना मुश्किल है, आपका साथ न हो तो अंधेरे में क्या दिन में उजाले में भी चलना मुश्किल है. तर असे आपण यांना शुभेच्छा देऊया आणि या ठिकाणी माझे दोन शब्द मी संपवतो.
सर्वप्रथम भिसे सर आणि त्या मॅडमना त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ शुभेच्छा. आणखी महत्त्वाचं म्हणजे आपल्या हास्य क्लबचा 7वा वर्धापन दिन आहे आणि आपल्या हास्य क्लबचं नाव आहे चैतन्य हास्य क्लब. चैतन्य म्हणजे काय? चैतन्य म्हणजे आत्मा. चैतन्य म्हणजे आत्मा. आपण दररोज सकाळी हास्य क्लबमध्ये येऊन चैतन्य निर्माण करतो, ऊर्जा निर्माण करतो. आणि आपण नेहमी म्हणतो की सायन्स श्रेष्ठ की अध्यात्म श्रेष्ठ. अध्यात्म हे सायन्सच्या पलीकडचं आहे. सायन्स त्याला पुरावे लागतात, परंतु ती एकच आहे. ते कसं? तर रवींद्रनाथ टागोर आणि जगप्रसिद्ध सायंटिस्ट आईन्स्टाईन हे जेव्हा एकत्र भेटले तेव्हा त्यांनी सांगितलं, ते हसत बाहेर आले, एका रूममध्ये भेटले. एक सायन्स आणि अध्यात्म हे एकच आहे. आता अध्यात्म म्हणजे आत्मा, आत्मा हा कधीही नष्ट होत नाही. इथे जे सांगितलं आहे, आत्मा कधीही नष्ट होत नाही. शरीर नाशिवंत आहे, म्हणजे नाश पावतं, पण आत्मा कधी नाही. एका शरीरातून आत्मा दुसऱ्या शरीरात निघून जातो, त्याला कोणी म्हणजे जाऊ शकत नाही, मारू शकत नाही, गोला करू शकत नाही. तसंच ऊर्जा म्हणजे एनर्जी, हे सायन्स भाषेत ऊर्जेचा अर्थ म्हणजे आत्मा म्हणजेच सायन्सच्या भाषेत ऊर्जा. आईन्स्टाईननी सांगितलं, ऊर्जा म्हणजे energy can neither be created nor destroyed, it can be transfer from one form to another form. म्हणजे जे आत्म्याचं सांगितलं आहे तेच याचं एनर्जीचं सांगितलं आहे. एनर्जीसुद्धा निर्माण करता येत नाही, नष्ट करता येत नाही. आणि अशा आपल्या हास्य क्लबचं, चैतन्य हास्य क्लबचं आजचा वर्धापन दिन आहे. आम्ही सुरुवातीपासून जे मेंबर आहोत, एवढे बोलून मी दोन शब्द बोलून संपवतो.
धन्यवाद गुलानी सर. कल्लोणे मॅडम यांचा मुलगा आणि सुनबाई उपस्थित राहिले, त्यांचंही स्वागत करूया सर्वांनी, टाळ्या वाजवूया सर्वांनी. त्याचप्रमाणे जुंबाचे बरेचसेच लोक आता उपस्थित झालेले आहेत,
त्यांनी झुंबा डान्स करावा.
त्यांनी झुंबा डान्स करा. तर पुढे यायचंय कोणाला?
त्यांनी शुभेच्छा दिल्या.
धन्यवाद गुलानी सर, एवढ्या आजारपणातून उठून पण तुम्ही आम्हाला शुभेच्छा दिल्यात. त्यानंतर
हास्य क्लबचे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी माझा वाढदिवस अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा करत आहोत. त्याचप्रमाणे माझ्या सोबतीला हास्य क्लबच्या आमच्या कल्याणीताई आपण त्यांचाही आज वाढदिवस आहे. आमच्या दोघांचा आपण आज या ठिकाणी वाढदिवस साजरा करत आहोत. मला अतिशय आनंद होतोय, अतिशय आनंद होतोय, कारण आपला हास्य क्लब जो आहे हा हास्य क्लब गेल्या 7 वर्षापासून आपल्या या जुनी सांगवीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं काम चालू आहे. या हास्य क्लबमध्ये विविध प्रकारचे लोक, विविध धर्माचे लोक या ठिकाणी सकाळच्या पारी येतात, आपल्या आरोग्याची काळजी घेतात आणि दुसऱ्यांना आरोग्य कसं जगायचं याचं मार्गदर्शन आपल्या या हास्य क्लबचे प्रमुख सन्माननीय आबा जाधव, त्याचप्रमाणे आमचे सोनवणे साहेब आहेत. हे सातत्याने त्यांचा प्रयत्न असतो की आपल्या या भागातील नागरिकांचं आरोग्य सुखकारक, आनंदी राहील याचे ते अतिशय गेल्या 7 वर्षापासून काळजी घेतात. हास्य क्लबचे जिथं जिथं कार्यक्रम असतात त्या त्या कार्यक्रमामध्ये ते सहभागी होऊन आपल्या ह्या हास्य क्लबचा ठसा तिथे उमटवतात. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं आहे, मी अतिशय गरीब परिस्थितीतून आलेला एक कार्यकर्ता आहे. आमचं एकत्र कुटुंब होतं. एकत्र कुटुंब असताना मला मनात शंका, माझ्या शंका मनात पण आली नाही की मी या सांगवीसारख्या एका ठिकाणी राहायला येईल म्हणून. माझा मित्र या ठिकाणी परदेशी आहे, त्याला कल्पना आहे सगळी की आम्ही कशा पद्धतीने दिवस काढले. पण आपली नीतिमत्ता, आपले ध्येय जर आपण ठरवलं तर जीवनात आपल्याला काही कमी पडत नाही. त्या ध्येयाने आपण जर चालत आलो तर निश्चितपणे आपल्याला चांगला मार्ग सापडतो आणि एक आपण चांगल्या प्रवाहामध्ये येत असतो. तर आज हा जो प्रवाह मला सापडलेला आहे, या प्रवाहामध्ये मी नेहमी आनंदाने राहील आणि यांच्या सगळ्यांची सुखदुःखाशी एकरूप होईल. आणि आपण जो माझा वाढदिवस इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला, आपल्या ऋणामध्ये मी राहणं पसंत करीन आणि सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
नवचैतन्य हास्य क्लबचा 7वा वर्धापन दिन सोहळा या प्रसंगी या क्लबचे अध्यक्ष मान्य श्री संजय जाधव तसेच प्राध्यापक कैलास सोनवणे, भानुदास कोलते, शीला तुंगार, प्रमोद शिंदे, अनिल कोंडे, पंकज कांबळे, श्री जालिंदर देवकाते पाटील तसेच क्लबचे सर्व सदस्य व महिला भगिनी या वर्धापन दिन सोहळ्यासाठी व वाढदिवस सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित होते. नवचैतन्य हास्य क्लब जुनी सांगवी असणाऱ्या या हास्य क्लबच्या एका सदस्याने आपल्या हिंदी गाण्यातून या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
के लुभा कर गए, आए बहार बन के लुभा कर चले गए। क्या राज थी जो दिल में छुपा कर चले गए, क्या राज।
कहने को हसीन थे, आंखें थी बेवफा है, आंखें थी बेवफा। दामन मेरी नजर से छुपा कर चले गए। आए बहार बन के लुभा कर चले गए, आए बहार बन के लुभा कर चले गए। क्या राज थी जो दिल में छुपा कर चले गए।
एक गवळण गायची आपल्याला, तर आपण ती सादर करूया. कुठवर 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 सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. घागर घेऊन पाणी अशी जाता माठाला मारतोय खडा रे. घागर घेऊन पाणी अशी जाता माठाला मारतोय खडा रे. कुठवर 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 सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. दही दूध घेऊन बाजाराशी जाता माठाला मारतोय खडा रे. दही दूध घेऊन बाजाराशी जाता माठाला मारतोय खडा रे. कुठवर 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 सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांग कंटाळा आलाय मला रे. एका जनार्दनी गवळण राधा, लागू नको तू हरीच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, लागू नको तू हरीच्या नादा. कुठवर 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 सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला. कुठवर पण तिथं रेकॉर्डिंग.
दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. अंत आत किती पासी अनंता, दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता. तूच तूच जन्म देता, तूच विश्व करता, मन शांत होई तुझे गुण गाता, तुझे गुण गाता. दर्शन दे रे दे रे भगवंता, दर्शन दे रे दे रे भगवंता.
या नवचैतन्य हास्य क्लबच्या 7व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त तसेच सुनीलजी भिसे व सौ विजया कोलढाणे यांच्या वाढदिवसानिमित्त या हास्य क्लबच्या सदस्यांनी भजन, गवळण, शेरो शायरी म्हणून आपला आनंद व्यक्त केला. तसेच या हास्य क्लबच्या एका सदस्याने आपल्या नेपाळी भाषेतील वाढदिवसाच्या शुभेच्छा कशा असतात हे हसून दाखवले.
भाषेमध्ये शुभेच्छा द्या.
MAJHA INDIA NEWS, जुनी सांगवी, पुणे.